Palghar जिल्ह्यातील अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी पालघर पोलीस सरसावले आहेत. अंमली पदार्थ विरोधात पालघर पोलिसांनी सुरू केलेल्या कठोर मोहिमेअंतर्गत विक्रमगड येथे मोठ्या प्रमाणात गांजाची वाहतूक उघडकीस आली आहे. स्थानिक गुन्हे शाखा पालघर व विक्रमगड पोलीस ठाणे यांच्याकडून करण्यात आलेल्या गुप्त कारवाई दरम्यान गांजाची वाहतूक करणाऱ्या दोघांना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून सुमारे सात लाख पाच हजार एकशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पालघर पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांनी अधीक्षक पदाचा कारभार सांभाळल्यापासून जिल्ह्यात अवैध धंदे पूर्णपणे बंद करण्याबाबत सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी आणि स्थानिक गुन्हे शाखा पालघर यांना सक्त सूचना दिली आहेत. जिल्ह्यातील अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी जिल्ह्यात ठिकठिकाणी वाहनांची तपासणी करणे, गैरधंद्यांबाबत माहिती मिळताच छापा टाकून आरोपींवर कठोर कारवाई करण्यात येत आहे. तेरा जूनला रात्री आठ वाजून पंचेचाळीस वाजण्याच्या सुमारास गुप्त बातमीदाराकडून गांजा वाहतूकबाबत माहिती मिळताच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक प्रदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांच्या पथकाने विक्रमगड पोलीस ठाण्याकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांच्या मदतीने विक्रमगड जव्हार रोडवरील यशवंतनगर गावाच्या हद्दीत सापळा रचला. यावेळी जव्हार बाजूकडून आलेली चारचाकी गाडी थांबवून तिची तपासणी केली असता त्यात बावन्न वर्षीय सतीश लक्ष्मण वाघ, एकोणतीस वर्षीय सागर सोमनाथ बलसाने राहणार नाशिक यांच्या ताब्यातील गाडीच्या डिक्कीत दोन लाख पाच हजार एकशे साठ रुपये किमतीचा दहा पूर्णांक दोनशे अठ्ठावन्न किलोग्रॅम वजनाचा गांजा आढळला. यावेळी पोलिसांनी गाडीसह गांजा असा एकूण सात लाख पाच हजार एकशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबत विक्रमगड पोलीस ठाणे येथे चौदा जूनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणात आरोपींना सतरा जून पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास विक्रमगड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अजित गुळे हे करीत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक यतीश देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक विनायक नरले यांच्या मार्गदर्शन आणि सूचनाप्रमाणे पोलीस निरीक्षक प्रदीप पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र पारखे, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र वानखेडे, गोरखनाथ राठोड, भगवान पाटील, पोलीस हवालदार व अंमलदार पथकाने पार पाडली. अवैध अंमली पदार्थांशी संबंधित कोणतीही माहिती मिळाल्यास तात्काळ पोलीस ठाण्यात कळवावी. माहिती देणाऱ्याची गोपनीयता राखली जाईल. तसेच अशा अवैध प्रकारांवर कठोर कारवाई करण्यात येईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे. जिल्ह्यातील अवैध धंद्यांचे उच्चाटन आणि युवकांना नशेपासून दूर ठेवणे हे पालघर पोलिसांचे मुख्य उद्दिष्ट आहे, असे पोलीस अधीक्षक यतीश देशमुख म्हणाले. News police reporter Ashraf Khan, Vikramgad.